नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ज्यावेळी कोर्टामध्ये आपण दिवाणी दावा दाखल करत असतो आणि त्यामध्ये मनाई हुकूम किंवा तात्पुरता मनाई हुकूम देण्याचा कोर्टाचा मेन मुख्य उद्देश असा असतो की दावा मिळकतीची जी काय परिस्थिती सध्याची आहे त्या परिस्थितीमध्ये सदर परिस्थिती ठेवणे हा कोर्टाचा मेन मुख्य उद्देश असतो. हे कोणत्या सायटेशनमध्ये सांगितलं तर मित्रांनो, रामचंद्र विरुद्ध राखमल लांब AIR 1971 Rajasthan 292 या सायटेशननुसार मेहरबान कोर्टामध्ये एखादा दावा दाखल केलेला असतो त्यावेळी तात्पुरता मनाई हुकूम अशासाठीच दिला जातो, जी काय परिस्थिती आहे ती त्याच परिस्थितीमध्ये ठेवण्याचा हा कोर्टाचा मुख्य उद्देश असतो. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.